चला गुरुजी लवकर.
ए अरे कोण आहे? हलू नको समोर.
कॅमेरे चालू नाही जात ना. भैया मोबाईल खाली घे ना, खाली घे फक्त.
गणपती बाप्पा.
आणि
गणपती बाप्पा.
दादा.
काही नाही.
गाजू दे ना.
अं, दरवर्षी अं,
थांबा थांबा थांबा.
हा, केलं केलं, ऑन आहे, ऑन आहे.
तिकडे सर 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 हो गया. रेडी रेडी. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. हा.
ए, थोडं थोडं तिकडे सरकता का कॅमेरा?
एक मिनिट हा.
तुला नाही, तुला ओके ना?
अरे मी आहे ना, तू काय टेन्शन घेतो?
अं, दरवर्षी दादा, दरवर्षी प्रमाणे आधी परंपरा तुम्ही कायम ठेवली आपल्या पारंपरिक वाद्यावरती नृत्य करण्याची.
मला वाटतं गणपती आज आपल्याला निरोप घेत आहे आणि लवकर पुढच्या वर्षी लवकर या हा निरोप आपण देतोय. आणि मला असं वाटतं तसा पाहायला गेलं तर आनंद पण आहे आणि दुःख पण आहे. पण दुःख याचा की जातो याचा नाही, आनंद याचा की पुन्हा येणारच आहे. आणि मला असं वाटतं आम्ही पारंपरिकरित्या आमचा संभाजीनगरचा संस्थान गणपती इथून आमची मिरवणूक निघत असते. ढोल ताशा बँड. पहिलं वर्ष असं की डी जे मुक्त संभाजीनगर सगळ्यांच्या प्रयत्नानं होत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे नृत्य करणं वगैरे ही नेहमीची पद्धत आहे.
काय साकडं गणराया?
साकडं बिकडं काय भानगड नाही. मन मुराद आनंद लुटणं, आनंद घेणं हेच. काय साकडं बिकडं काय भानगड नाही.
ओके.
ओके.
दानवे साहेब, दानवे साहेब, देवाभाऊंची एक जाहिरात आज सर्वच वृत्तपत्रावर आली. अं, शिवाजी महाराजांना नमस्कार करतानाची ती ऍड आहे. कुठेतरी रा- आरक्षणाचं अं, जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्यावरूनच ही ऍड असं.
त्याच्यावर फक्त एकच शब्द आहे, देवा भाऊ, फक्त एवढाच.
मला असं वाटतं कोणाचं तरी नाव लिहिलं पाहिजे. अननोन नावाने सगळ्या जाहिराती सगळीकडे दिल्या जातात. दम पाहिजे की नाव द्यायला.
शिवाजी महाराजांना नमस्कार केल्याने शिवाजी महाराजांच्या विचाराचे आपण पाईक असा त्याचा अर्थ होत नाही. शिवाजी महाराजांच्या स्मारक ते काय आले होते ना मोदीजी, त्यांनी शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं हे केलेलं आहे, काय पाया खणलेला आहे, अजून काय झालं माहित नाही. तो सिंधुदुर्गला राजकोटचा किल्ला पडला, आणखी ढिल्ला झाला. मला असं वाटतं नाटकीपणा आहे हा. त्याच्यामुळं आणि पुन्हा एकदा बाकी मराठा आरक्षणाच्या बाबतीत तेच सांगतात की फक्त हैदराबाद गॅझेट एक पुरावा आहे. ठीक आहे, हैदराबाद गॅझेटचा शंभर टक्के मराठवाड्यात फायदा होणार आहे, परंतु हे सरकार सुद्धा घाबरतं हे फायदा होणार आहे सांगायला, ते सांगतात ते पुरावा आहे.
बरं, हे कोण करतंय आणि का करतंय?
मताचं राजकारण हे सगळं सत्ताधारी पक्षाकडून होतंय. तसं मला असं वाटतं मराठा समाजाला निश्चित एक पाऊल पुढं का होत नाही, मराठा समाज या निमित्तानं आरक्षणाच्या माध्यमातून जाईल. ओके.